तर मित्रांनो, कोकणामध्ये ना कोकम हे एक झाड आहे मित्रांनो, म्हणजे रतांब्याचं झाड, आणि तेच आपल्या इथे पण आहे. मी आता राहतो तिथे पण. त्याचे पण तुम्हाला कसे कापले जातात आणि काय काय त्याची प्रक्रिया होते ते पण तुम्हाला दाखवू. म्हणजे कोकम कसे बनवले जाते ते पण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. Devgad तालुक्यामध्ये बरेचशा ठिकाणी पावसाची सुरुवात झाली आहे. आता आपल्या समोर पण बघताय तुम्ही, पाऊस पडतोच आहे, बारीक बारीक आहे. नमस्कार मित्रांनो, देवाचा गड Devgad या YouTube channel तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आता पावसाचा सीझन चालू आहे आणि आपल्या पावसामध्ये बरेचसे Waterfall म्हणा किंवा धबधबे असे सुरुवात झालेली आहे. आपल्या बाजूलाच असला न्हावनकोंड धबधबा, तो एक आपण लवकरच करू आणि आजच्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न, त्यामध्ये तुम्हाला अजून एक दाखवण्याचा प्रयत्न करणार, म्हणजे कोकणामध्ये रतांबा हे एक झाड आहे, रतांब्याचं झाड आहे असतं आणि त्याच्यापासून तुम्हाला हे आपण कोकमं टाकतो, म्हणजे आमटी म्हणा, डाळ म्हणा किंवा सर्व गोष्टी म्हणजे जेवणाच्या गोष्टीमध्ये किंवा आपण कोकम सरबत करतो, ते कसं केलं जातं, त्याची प्रक्रिया काय आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. चला तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला भेट द्या. जाऊया थेट पावसाच्या सीझनमध्ये. तर मित्रांनो, आपल्या आत्ता Devgad तालुक्यामध्ये बरेचशा ठिकाणी पावसाची सुरुवात झाली आहे. आता आपल्या समोर पण बघताय तुम्ही, पाऊस पडतोच आहे, बारीक बारीक आहे. तर मित्रांनो, बारीक बारीक पाऊस आहे बघा. आता समोर एक मस्त एक माडाचं झाड आहे, बघू शकता तुम्ही. आणि बारीक बारीक पाऊस लागतोय. ह्याच पावसाचा कंटाळा येतो मित्रांनो.
तर मित्रांनो, ही आपली विहीर आहे आणि विहिरीमध्ये पाणी बघूया किती भरलं आहे ते. अरे बापरे, अर्धी विहीर झाली आहे मित्रांनो. बघा, अजून 2 दिवसात पूर्ण भरेल. तर मित्रांनो, कोकणामध्ये ना कोकम हे एक झाड आहे मित्रांनो, म्हणजे रतांब्याचं झाड, आणि तेच आपल्या इथे पण आहे. मी आता राहतो तिथे पण. त्याचे पण तुम्हाला कसे कापले जातात आणि काय काय त्याची प्रक्रिया होते ते पण तुम्हाला दाखवू. म्हणजे कोकम कसे बनवले जाते ते पण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. बघा, हे असं असतं रतांबा. तर मित्रांनो, हे बघा रतांबे घामाल्यामध्ये जास्त नाही, थोडेच भेटले आहेत. तर मित्रांनो, हे आज म्हणजे वरच्या तळ्यातून पाणी येते आणि इथून हा खाली धबधबा तयार झालेला आहे. तर फायनली मित्रांनो, आपण न्हावनकोंड धबधबा या ठिकाणी आलो आहोत. आणि हे बघा, इथे पार्किंग असते. तर वरून दाखवतो तुम्हाला मी. हा बघा, इथून रोड आहे, त्या ठिकाणी जायचं. तर मित्रांनो, आपली इथे गाडी लावलेली आहे टू व्हीलर. आपण जाऊया आता आतमध्ये. ठिकाणावरून पाणी वर गळतं, इथून एक गळत आहे, इथून एक आहे आणि मेन वॉटरफॉल इकडे आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बरीचशी गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. वॉटरफॉल पण ओव्हरफॉल झालेला आहे.
तर मित्रांनो बरेचसे पर्यटक इथे आलेले आहेत आणि आपल्या आंघोळीचा आनंद लुटत आहेत. बघू शकता तुम्ही, बरेच जण असे बाहेर 2-3 गाड्या आलेल्या आहेत, त्यापैकी पर्यटक आहेत. म्हणजे जो न्हावनकोंड धबधबा आहे एकदम प्रसिद्ध आहे. देवगडवरून कमीत कमी 15 ते 16 किलोमीटर अंतरावर आहे हा धबधबा. पहिल्या पावसातच मित्रांनो हा जास्त व्हायला लागला, तर एवढा वाहत नाही. न्हावनकोंड धबधबा बघितला आहे आणि आता आपण चाललो आहेत घरी. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कसा झाला तो नक्की कळवा मला कमेंट बॉक्समध्ये. आणि एक संपूर्ण पार्ट म्हणजे न्हावनकोंड धबधबा याचा संपूर्ण पार्ट येणार आहे, तो नक्की तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तोच व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. चला.